बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येतो आहे, तर इतके दिवस व्हिडिओ का येत नव्हता हे सांगेनच पुढे जाऊन. पण या ह्याच्यात काही आपण शिकून जातो, काही अनुभव असे असतात की त्यामुळे काही शिकूनही जातो. तर इतके दिवस मी आपल्या भेटीला का येत नव्हते तर हे पुढे जाऊन सांगतेच. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यापूर्वी आपले जे व्हिडिओ आलेले आहेत ना, त्या एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं की माझी तब्येत थोडीशी बिघडली आहे. तेव्हा म्हटलेलं असाही एक दिवस येतो, कारण जनरल आपली जशी तब्येत बिघडली तसंच मलाही वाटलं की तशी तब्येत बिघडली असेल. आणि तेव्हा काय मी सांगितलं नव्हतं तुम्हाला की बाबा काय ॲक्च्युली होत होतं, फक्त त्रास होतं एवढंच बोललेले. आणि त्यानंतर सण वगैरे होता तो केला वगैरे, बऱ्यापैकी हे केलं, पण नंतर पुन्हा त्रास व्हायला लागला. तर ॲक्च्युली काय होत होतं, माझ्या पोटात दुखायचं. तर पोटात का दुखतं हेच लवकर निदान होत नव्हतं. एक महिनाभर त्यातच गेला. बरं, पोटात दुखायचं ते एकसारखं पण दुखत नव्हतं, थोड्या थोड्या अंतराने दुखायचं. आणि दुखायचं म्हणजे इतकं खूप कळा वगैरे वेदना व्हायच्या. मग डॉक्टरांनी थोड्या टेस्ट करायला सांगितल्या, सोनोग्राफी टेस्ट अशा करायला सांगितल्या. मग त्यातून सोनोग्राफी केली जेव्हा, तेव्हा कळलं की किडनी स्टोन आहे. पण किडनी स्टोनला वगैरे कसं कमरेतून वगैरे कळा सुटतात, तसं सुटत होत्याच कळा, पण मी वाकले वगैरे किंवा ओझं उचललं तरी माझ्या पोटात दुखायचं. त्यामुळे त्या बाकीच्या ज्या टेस्ट होत्या त्याचे रिपोर्ट आल्यावरच हे पुढचं कळालं की मला युरिन इन्फेक्शन पण झालेलं आणि ते जास्त प्रमाणात झालेलं, त्यामुळे पोटात वगैरे दुखायचं. आता म्हणायला गेलं तर बऱ्याच जणांना होतो किडनी स्टोन वगैरे किंवा युरिन इन्फेक्शन होतं आणि त्याचं इलाज केलं की होतातही बरे. पण माझं लवकर निदान न झाल्यामुळे काही कळतच नव्हतं की कशामुळे दुखतंय, कारण वाकले की दुखतं वगैरे, त्यामुळे लक्षातच येत नव्हतं लवकर काही. आणि ते निदान बरोबर झाल्यावर आणि औषधोपचार चालू केल्यावर मात्र अगदी 5-6 दिवसात आराम पडला मला, पोटात दुखायचं पूर्णपणे कमी आलं. त्यानंतरही थोडे दिवस मी व्हिडिओ आपले चालू केले नव्हते, म्हटलं जाऊ देत थोडे दिवस. पण आठवड्याभरापासून मिस्टरांचं आणि मुलांचं म्हणणं असं होतं की तू आता चालू कर व्हिडिओ, त्यात छान रमलो जातो आपण, मी छानपैकी हे होत होते. तर आता म्हटलं चालू करूया आपण, कारण अशा काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात पुढे काय होणार आणि अशा गोष्टी जीवनात घडणार. पण त्याचबरोबर त्रास होत असल्यामुळे मला काहीच करता येत नव्हतं शूट वगैरे, त्यामुळे अशा वेळेला म्हटलं तब्येतीला पहिलं आपण प्राधान्य दिलं पाहिजे. त्यामुळे मी इतके दिवस व्हिडिओ टाकत नव्हते किंवा व्हिडिओ करत नव्हते आणि आता व्हिडिओ आपले नेहमीप्रमाणे येत जातील. आता मी मगाशी म्हटलं की मला काही यातून अनुभव पण आले तर तेही शेअर करते, कारण लेडीजसाठी ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं आहे. आपल्याला स्टोन होतो, किडनी स्टोन, तेव्हा आपल्याला असं म्हटलं जातं की बाबा पाणी कमी पिलं असेल किंवा कॅल्शियम वाढलं तरी होतं. तसंच हे युरिन इन्फेक्शन आहे.
त्याला अनेक कारणं असतात, कारण मला किडनी स्टोन झालेला होताच. तर त्याबरोबर आणि एक कारण असू शकतं की जे पॅड वापरले जातात तर त्याची डेट पाहिली पाहिजे आपण, कारण आपण औषध खरेदी करताना अगदी आवर्जून बघतो ती डेट वगैरे, पण अशा वेळी आपल्याला काही वेळेला माहीत नसतं. कारण मला ही गोष्ट माहीत नव्हती आत्तापर्यंत की बाबा त्याची डेट असते की बाबा एक्सपायरी डेट, तर ती असते त्यावर मॅन्युफॅक्चरिंग किंवा एक्सपायरी डेट, या दोन्ही डेट असतात, पण आपण घाई गडबडीत घेत असतो, तर त्या आवर्जून बघाव्या. आणि फक्त हे एकच कारण नाही, तर ते जास्त वापरल्यामुळे वगैरे पण, म्हणजे जास्तीत जास्त वापर झाल्यामुळे पण अशामुळे सुद्धा होऊ शकतं. किंवा त्याची आणखी कारणं आहेत, कॉमन बाबा टॉयलेट किंवा बाथरूम वापरलं तरी होतं. अनेक कारणं असू शकतात, पण एक हे मला जेव्हा माहिती झालं ते म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आपल्या जीवनात ज्या गोष्टी घडायच्या त्या घडणारच, पण जितकी म्हणून आपल्याला काळजी घेता येते तितकी म्हणून आपण घेतली तर बरं पडतं, कारण काही गोष्टी आपल्याला माहीतच नसतात. तर चला असो, त्यातून आता बऱ्याच प्रमाणात बाहेर पडले मी. तर हर्षदाच्या वगैरे परीक्षा झालेल्या आहेत आणि बरोबर तिच्या परीक्षेच्या ह्याच्यात, कारण त्या ह्याच्यामध्ये मी शेअर केलेलं की तिची प्रिलियमची परीक्षा झाली आणि माझं जे चालू झालं तर तिचा शेवटचा पेपर होता, त्याच्या आधी 2 दिवस मलापासून मला बरं वाटायला लागलं. पूर्ण त्या ह्याच्यात तिचा पेपरचा जो काही हे होता त्यात मी पूर्णपणे जवळजवळ झोपूनच होते असं झालेलं. आता पाहू काय जे असेल ते, कारण मुलांनाही टेन्शन येतं तसं, जसं आपल्याला असतं ना की बाबा मला असं झालं आहे आणि माझ्या मुलीची परीक्षा आहे, मुलाची परीक्षा आहे, त्याच वेळेला त्यांनाही येत असतं. आता बघू आमचं काय कोणत्याच वेळेला त्यांना दोघांनाही दडपण नव्हतं, बघू जे काय असेल ते. लेडीजचं 40, 45 ते 50 या वयात, हा काय आता मला जे काय झालं ते वयाशी काही नाही, पण या वयात ना काही ना काही आपण फेस करत असतो आणि अशा वेळेला आपलं कुटुंब आपल्याबरोबर जेव्हा असतं ना तेव्हा बरं वाटतं. या वेळेला खरोखर ही तिघंही माझ्याबरोबर होती. हर्षदाची अगदी परीक्षा असताना सुद्धा ती म्हणायची माझी परीक्षा महत्त्वाची आहेच, पण त्याच्याबरोबर तुझी तब्येतही तितकीच महत्त्वाची आहे. ह्या तिघांची मदत होतीच भरपूर.
अशा वेळेला घरच्यांनीही समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं.
अशा वेळेला समजेल तसं बरंचसं म्हणजे माहिती देतात ना, जशी कारण काही लेडीज ज्या असतात त्यांना माहिती असतं, आपल्या रिलेटिव्हजमध्ये असतात त्या अगदी जवळची आपल्या असतात, ती सांगतात माहिती आपल्याला, असं कर, असं नाही, असं होतं, त्यामुळे बरीच माहिती मिळते आपल्याला. तर अशा वेळेला मला बऱ्याच जणांची चौकशी केली बऱ्याच जणांनी माझी, किंवा अशा वेळेला कोणती काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे हेही मला सांगितलं. यामुळे काय होतं, शारीरिक बरोबर मानसिकही आधार तेवढा असला तर लवकर आपण लवकर त्यातून बरं होतो आपण. तर या गोष्टींमुळेच आपली भेट होत नव्हती. तर आता इथून पुढे नेहमीप्रमाणे व्हिडिओ आपले येतील. तर आजची सुरुवात जी झाली, माझी आंघोळ वगैरे झाल्यावर मी चहा नेहमी आधी चहा घेते. उन्हाळा जरी असला तरी पहिलं मला चहा लागतो. मी इथून मागंही शेअर केलेलं आहे. तर चहा वगैरे घेतला, ते काय शेअर केलं नाही आज. आज तुम्हाला मी डायरेक्ट भाकरी करताना, चपाती करताना दिसले. तर बाकीचं जेवण व्हायचं आहे की नाही किंवा करून ठेवलं आहे हे सांगतेच मी.
भाकरी किंवा चपाती करून घेतली की नेहमी ओट्यावर आपण अगदी पेपर जरी अंथरला किंवा कापड आपण घातलं तरी म्हणजे थोडंसं पीठ इकडे तिकडे पडतंच आणि ते स्वच्छ करून घेतलं की मग पुढे बरं पडतं. भाजी, आमटी, चहा, नाश्ता हे करताना नाही इतकं होत, पण भाकरी चपाती केली की थोडंसं का होईना पीठ इकडे तिकडं तेल जरासं सांडतंच, तर ते आता आधी स्वच्छ करून घेते. भाकरी चपाती दोन्ही केलं त्यामुळे जरा जास्तच पीठ वगैरे सांडलेलं आहे. थोडासा रुटीनमध्ये बदल केला आहे, कारण उन्हाळा असला की बहुतेक वेळा मी याप्रमाणे करते, ते आता शेअर करतेच तुमच्याशी. आता चहा ठेवला आहे, तो सगळ्यांसाठी आता ठेवलेला आहे आणि भांडी आत्ता लावून घेते. तर थोडासा उलटा क्रम केलेला आहे पूर्वीपेक्षा, कारण पूर्वी कसं होतं डबे असायचे, ग्लास डबे, त्यामुळे मला घाईघाईने आधी भाजी चपाती किंवा नाश्ता हे सगळं करून घ्यायची आणि आता बरोबर त्याच्या उलटा क्रम करून घेतलेला आहे. कारण चहा करून घेतला की भांडी लावायचं किंवा भाजी करून घ्यायची, नाश्ता करून घ्यायचा आणि मग शेवटी चपाती किंवा असं करत होते. तर आता उन्हाळा असल्यामुळे असं का करते सांगते, कारण आपण भाजी आमटी बाकीचं करत बसलो, ही भांडी वगैरे लावत बसलो की तो ऊन होत जातं आणि आपण गॅसजवळ सारखं असल्यामुळे काय होतं, गरम व्हायला लागतं आणि त्या झळा यायला लागतात आणि आपण तिथं मग भाकरी किंवा चपाती करत बसतो किंवा करत उभं असतो आपण आणि मग ते जास्त त्रास होत राहतो उन्हाळ्याचा, घाम बराचसा येतो. त्यापेक्षा अलीकडे काय करते, आंघोळ झाली चहा केली की ही पण अजून सगळी उठायची असतात तोपर्यंतच भाकरी चपाती जे काय असतं ते करून घेते. आणि मग आज नाश्ता असा आहे की बाबा चपाती आणि चहा आहे म्हणून चपाती मी नंतर केली, जर पोहे वगैरे असले की मग ते करून घेते किंवा बाकीचं काय जे असेल ते. आणि त्यानंतर मग आमटी भाजी आणि कुकर, कारण ते लावून किंवा ते ठेवून की नाही आपण इकडे तिकडे करू शकतो, पण भाकरी किंवा चपाती करायची असली की तिथेच आपल्याला ओट्याजवळ म्हणजे गॅसजवळ असावं लागतं, म्हणून मी आधी करते, कारण थंड असतं बघा सकाळी एक 8-8:30च्या दरम्यान ना थंड असतं, त्याच्या आत आपलं आटपलं 8:30पर्यंत भाकरी किंवा चपाती करून, म्हणजे सकाळच्या ज्या काय असतील त्या. मग नंतर ते भाजी करायला म्हणा किंवा आमटी कुकर लावायला इतकासा वेळ लागत नाही किंवा तिथं उभं राहावं लागत नाही एकसारखं, बाबा भाजी टाकली इकडे तिकडे काहीतरी केलं होऊन जातं. तर यासाठीच मी काय करायला लागले, आधी भाकरी करून घेते किंवा चपाती जे काय खायचं असेल दुपारच्या जेवणाला ते करून घेते आणि मग नाश्त्याचं करायचं आणि मग बाकीचं भाजी आमटी भात करायचा किंवा बाकीचं जे काय कपडे वगैरे थंड पाण्यातलं जे काय असेल ते तर नंतरच ठेवते. मशीनला जरी कपडे असली तरी आपण नंतर वाळत वगैरे घालणं ते नंतर करत असते मी. आणि आता हर्षदालाही सुट्टी चालू झालेली आहे, प्रणवची परीक्षा चालू आहे सध्या.
पण हर्षदाची छोटी मोठी मग मदत होते, कारण कचरा काढणे वगैरे मग ती सगळंच कचरा वगैरे काढते. पूर्वी कसं तिचे कॉलेज असलं की एखाद्या वेळेला मला सगळा मारायला लागायचा किंवा अर्धा मी मारला, तिने पुढचा मारला, किंवा पाणी भरणे म्हणा, देवपूजा करणे, यातल्या काही ना काही गोष्टी ती करते, थोड्या मी करते, असं करतो आम्ही. इतर ऋतूंमध्ये टंगळमंगळ जरा केली तरी चालते, कारण दुपारचं काही असं हे होत नाही. पण उन्हाळ्यात मात्र नको वाटतं गॅसजवळ. कधी एकदा आटपेन आणि फॅनखाली जाऊन बसेन, हातपाय धुवायचे आणि फॅनखाली जाऊन बसायचं, असं होऊन जातं. प्रत्येकालाच असं होतं. आणि आमच्याकडे पाणी सकाळी लवकर येतं, त्यामुळे त्यावेळेत भरूनही घ्यावं लागतं. त्यामुळे त्याचबरोबर जेवणही आटपतं, पाणीही भरून होतं आणि बाकीच्याही गोष्टी होतात. आणि फरशी मात्र हर्षदा शेवटी पुसते वेळाने 12 नंतर. आणि भरपूर पाणी, ही एक टीप देते तुम्हाला, भरपूर पाणी टाकून फरशी पुसायची, म्हणजे गार राहतं. आणि 12 नंतर, दुपारी 12 नंतर पडदे वगैरे जर असेल, पडदे ओढून ठेवायचे किंवा दरवाजा, मुख्य दरवाजा आपण सकाळी लवकर म्हणजे उघडतो, कारण तेव्हा गार असतं. पण 12 नंतर मात्र झळा यायला चालू होतात, तर तेव्हा मात्र बंद ठेवायचे आणि खिडक्यांचे पडदे ओढून ठेवायचे. भरपूर पाण्याने फरशी पुसायची, जास्त असं त्रास होत नाही उन्हाळ्याचा. आता बघा भाकरी करून झाली, चपातीही झाली, नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे. आणि भाजी करून घेतली आणि आता कुकर लावून घेते. म्हणजे भाजी एका बाजूला होतेच आहे, कुकरकडे काय बघत बसावं लागत नाही, शिट्ट्या होतात, मग आपलं बंद करायचा. आणि आमटी करून पण घेणार आता, म्हणजे जेवण झालेलंच आहे. तर 11 सव्वा अकराला आटपावंच लागतं. प्रणव जेवून जाणार असतो, कारण आता परीक्षा चालू आहेत सध्या. सध्या डबे नसले तरी तो लवकर जेवून जातो, कारण परीक्षा असल्यामुळे जेवून गेलेला मग बरं पडतं. त्यामुळे जेवणही आटपावं लागतं आणि बरं पडतं उलट जेवण लवकर आटपलं की. उन्हाळ्यात ना धूळ येते घरात भरपूर, तर अशा वेळेला फॅन मात्र नेहमी स्वच्छ ठेवायचा. उन्हाळ्यात तर अगदी स्वच्छ ठेवावाच. आता बघा सगळं आटपलं, मशीनही झालेली आहे. आता हे कपडे आता उन्हात सगळे टाकून घेणार, त्यासाठी काढून घेते. तर मी बोलताना दिसत असेल, प्रणवला सांगते जेवून घे म्हणून लवकर, त्याला वाढून ठेवलेलं आहे आणि आम्ही नंतर जेवतो. आता सगळी कामं आवरलेली आहेत, म्हणजे कपडे टाकून झाले की झालं, म्हणजे फरशी वगैरे ते पण हर्षदा करते, त्यामुळे सगळी कामं आता ह्या वेळेला आटपलेली आहेत. तर उन्हाळ्यात असे रुटीनमध्ये मी बदल केलेले आहेत, म्हणजे भाकरी किंवा चपाती जी काय करायची आहे ते सकाळीच लवकर आधी करून घेते, मग बाकीचं सगळं जेवण आवरते किंवा पाण्याची जी कामं आहेत ती नंतर करायची. बघा असे तुम्ही पण रुटीनमध्ये बदल करून, म्हणजे गॅसजवळ उभं राहून जे काही जास्त वेळ काम करावं लागतं ते आधी लवकर करून घ्यायचं सकाळी सकाळी, थोडंसं थंड वातावरण असतं तेव्हा. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.